नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय जे चालले ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. मी आता उमरगा शहरात आहे आणि इथं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्यासोबत शिवसेना उपनेते ज्ञानराजी चौगुले साहेब आहेत. काय सांगाल साहेब, आता इथे रॅली निघाली होती आज, तुम्ही सुद्धा सहभाग घेतला होता, खूप गर्दी होती त्या ठिकाणी.
मी शिवसेनेचा उपनेता म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की भारत देशावर पाकिस्तानने एकोणीसशे पासष्टला हल्ला केला तेव्हा त्याचा पराभव झाला. पुलवामा हल्ला झाला त्याही वेळेस भारताचा विजय, आणि आता आपण सिंदूर ऑपरेशन राबवलं त्यावेळेसही भारताचा विजय झाला. या सगळ्या गोष्टीत आपण प्रामुख्यानं बघितलं तर देशाचे कणखर पंतप्रधान असतील, संरक्षण मंत्री आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे या देशाच्या सीमेवर लढणारे आमचे सैनिक बांधव असतील, यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम या राज्यकर्त्यांनी केलं. म्हणून एवढा मोठा हल्ला घडत असताना त्याही सैनिकांनी आपलं मनोबल वाढवून या झालेल्या सुंदूर सिंदूर ऑपरेशनमध्ये यश प्राप्त केलं. त्याबद्दल पुन्हा त्यांना प्रोत्साहन मिळावं या दृष्टीनं भारतभर या सिंदूर यात्रेच्या निमित्तानं तिरंगा रॅली नावाच्या माध्यमातून सगळीकडे या रॅल्या काढण्यात आल्या. त्याच्या मागची सगळ्यांची भूमिका अशी आहे आणि तीच भूमिका आम्ही स्वीकारून सर्वांच्या वतीनं आज उमरगा शहरात ही तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यात माजी सैनिक संघटनेच्या वतीनं शहाजी चालुक्य त्यांचे सर्व सहकारी एक वेगळा ड्रेस परिधान करून त्यांना आजपर्यंत मिळालेले सगळे मेडल त्यांच्या छातीवर, म्हणजे आपण स्वाभिमानान ज्याला म्हणू, ते लावलेले होते. त्यांच्या कॅप घालून त्यांच्या पत्नी, एवढंच नाही जे वीर जवान शहीद झालेत अशांच्या पत्नी सुद्धा आजच्या या रॅलीमध्ये सहभागी होत्या. आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्हीही बरीचशी मंडळी या ठिकाणी या रॅलीत होतो आणि मी सगळ्या या सैनिकांचे आणि आलेल्या नागरिकांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो की आपण या रॅलीला उपस्थित राहिलात आणि देशाच्या सीमेवर आमचं संरक्षण करण्यासाठी जी मंडळी लढत आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आपण ही रॅली आयोजित केली होती. त्यात सगळ्यांचा सहभाग झाला, त्याबद्दल सगळ्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि या रॅली काढून आपण सगळ्यांना एक संदेश देतोय की आम्ही या जवानांच्या सोबत अखंडितपणानं तिथं जाऊन जरी न लढू शकलो तर त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्या सोबत राहू ही शपथ आज सगळ्यांनी घेतली. आणि जे शहीद जवान झाले होते त्या सर्व शहीद जवानांना व ज्या निष्पाप लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला काश्मीरमध्ये, त्या सगळ्यांना आमच्या वतीनं समारोप करत असताना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आम्ही त्याचा समारोप केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा बघा, अ, माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता ही जी रॅली निघालेली आहे, पाहूया आपण थेट रॅलीमध्ये, रॅलीचा व्हिडिओ आमच्याकडं बघूया आपण थेट.
आज या ठिकाणी भारतीय सेनेतील शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली तथा आपल्या जवानांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी ही सैनिकांच्या वतीनं व उमरगा लोहारा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं ही रॅली काढून आपल्या सैनिकाचा मनोबल वाढवण्याचं काम आपल्या माध्यमातून या स्वरूपातून व्हावं. आपण काय सीमेवर जाऊन प्रत्येक जण लढू शकत नाही, पण जे लढतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून देशभर अशा पद्धतीच्या रॅली काढल्या जातात. त्यातलीच ही आपली रॅली काढली गेली. आपल्या माजी सैनिकाच्या वतीनं ही रॅली काढली गेली तरी खूप उत्साहानं सगळ्यांना आव्हान करून एवढ्या मोठ्या संख्येनं, मला वाटतं या आधी कधीच अशी रॅली घडली नाही, ते घडवण्यासाठी आपण जे योगदान दिलात सर्व सैनिकांनी, त्यांच्या पत्नींनी, काही वीर सैनिकांनी त्यांच्या पत्नींनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. तमाम उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जनतेने सुद्धा मोठ्या उत्स्फूर्तपणाने यात सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक माझ्या वतीनं अभिनंदन करतो. आपण यानंतरच्या कालखंडात सुद्धा देशाचे पंतप्रधान यांच्या माध्यमातून आता चालुक्य साहेबांनी सांगितलं की आदेशाची वाट बघावी लागते. आपण आता आता आदेश दिलेत की प्रसंग आला की देश रक्षणासाठी तुम्हाला सर्वस्व देण्यात आलेलं आहे, त्यामुळे या पद्धतीचा आपण विजय प्राप्त करू शकलो. त्याबद्दल मी मी तुमच्या माझ्या वतीनं सैनिकाचं मनोबल वाढवण्यासाठी आपण तीनशे पासष्ट रुपयाचं आवाहन केलंय, तेही योगदान आपल्या धनरूपी राशीनं द्यावं. आणि या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांतजी महाजन साहेब आहेत, डॉक्टर कपिलजी महाजन साहेब यांचे चिरंजीव मला वाटतंय परवाच एअरफोर्स मध्ये त्यांची निवड झालेली आहे. आपल्या जिल्ह्यातील माझ्या माहितीप्रमाणे दुसरा तिसरा तिसरा विद्यार्थी हा त्यात सहभाग नोंदवलेला आहे. नुसतं सांगून नाही तर कृतीतून करणारे डॉक्टर साहेब आहेत. त्याच्या आधीही त्यांनी देशसेवा तुमच्या रॅली कुठल्या पार्टीचा पक्षाचा न विचार करता सहभाग नोंदवणार. त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्या त्याबद्दल सगळ्यांचे आभार मी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.